बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
शंभर टक्के मुस्लिम समाजाला झुकता माप राहणार आहे. आणि या ठिकाणी ठरल्याप्रमाणे आपण या ठिकाणी काँग्रेस प याच्यामध्ये अध्यक्षपद आपण जर हिंदूला दिलं असेल तर येणाऱ्या काळामध्ये निवडणूक झाल्यानंतर आम्ही मुस उपाध्यक्ष हा मुस्लिम समाजाला आम्ही देण्याचं ठरलेलं आहे.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता Degloor शहरामध्ये नगर परिषद असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल यांची निवडणुकीची या ठिकाणी रणधुमाळी उठलेली आहे. संपूर्ण या ठिकाणी प्रत्येक पक्ष आपापल्या पर्यायाने कामाला सुद्धा लागलेले आहेत. आणि आज आमच्यासोबत या ठिकाणी पाहू शकता माजी नगर अध्यक्ष मोगलाजी अण्णा शीरशटवार काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष आहेत आणि त्यांची रणनीती कशा पद्धतीने आहे ते जाणून घेण्यासाठी आज आम्ही त्यांच्या निवासस्थानी उपस्थित झालो. आपण पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण मोठ्या संख्येने Degloor शहरामध्ये काँग्रेसचा प्रभाव आहे आणि प्रत्येक वेळेस काँग्रेस या ठिकाणी मोठ्या ताकदीने लढत आहे. या ठिकाणी तिरंगी लढत होणार आहे. तर यावर्षी या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीची तयारी त्यांची चालू आहे ते जाणून घेण्यासाठी साहेब काय सांगणार आपण की कशा पद्धतीची आपली या ठिकाणी नगर परिषदची तयारी आहे?
Degloor शहर हा अगोदरपासूनच मागच्या जेव्हा नगरपालिका स्थापन झालं तेव्हापासून Degloor शहर हा समाजाच्या विचाराचा आहे आणि Degloor शहर हा समाजाचा पगडा या शहरामध्ये आपण पाहत आहात. केव्हाही या ठिकाणी ज्या जोही नगराध्यक्ष खुर्चीवर बसलेला आहे त्यांनी समाजाच्या विचाराच्याच खुर्चीवर बसलेला आहे. मागच्या काळात आपण पाहिलं असेल, जनता दल असेल, नंतर शरद पवारांचं राष्ट्रवादीचं गट असेल, नंतर काँग्रेस असेल, आजपर्यंत Degloor शहरामध्ये समाजाच्या विचाराचाच या ठिकाणी नगराध्यक्ष या ठिकाणी झालेला आहे. आणि आतापर्यंत बी जे पीचा आणि दुसऱ्या पक्षाचा या कोणत्याही नगराध्यक्ष झालेला नाही.
नाही अण्णा, कसं आहे की याच्या अगोदर याच्या अगोदर काँग्रेसच्या पाठीशी मोठे नेते या ठिकाणी होते. तुमच्या पाठीशी यावेळी अनेक वेळा या ठिकाणी आपण लढत लढत असताना तुमच्या पाठीशी मोठे नेते असताना तुम्हाला या ठिकाणी कोणताही त्रास झाला नाही आणि तुम्ही चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी प्रचार करून विजयी होण्याचा प्रयत्न केला. परंतु यावेळेस तुमच्या पाठीशी मोठे नेते नाहीत, तर आपली यावेळेची निवडणूक कशी ठरणार आहे?
मी सांगतो ना, कैलासवासी आपण मागच्या वेळेस पाहिलोच, कैलासवासी आपण आमचे कैसर देशमुख साहेब असतील, त्यांची विचारधारा असतील, या ठिकाणी Degloor शहरामध्ये नारायण शेठ छिद्रट असतील आणि त्यांची विचारधारा असेल आणि आमचे कैलासवासी तन्वीर काजी साहेब त्यांची विचारधारा असेल, असे एक अनेक विचारधारा Degloor शहरामध्ये समाजाच्या विचाराचे पगडा असल्यामुळे आज काँग्रेस हा सर्व समा समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे आणि शंभर टक्के सर्व अठरा पगडी जात या ठिकाणी सर्व समाज आज काँग्रेसच्या सोबत आहे. आणि आपण पाहिलो की मागच्या काळामध्ये आज सगळे जेवढे गोरगरीब लोक आहेत फक्त काँग्रेसच्या पाठीमागे आहेत. आणि आपण आता परवाच पाहिलं आपण की लोकनेते कैलासवासी मसणाजी नीलमवार साहेबांनी जेव्हा ज्या लोकांना मोठं केले, उदाहरणार्थ बालाजी टेकाळे असेल, नंदू शाकार असेल, बदावर सावकार असेल, अनेक लोकांना त्यांनी ह्या राजकीय त्यांना नगरपालिकेमध्ये निवडून आणण्याचं काम कैलासवासी मसनाजी निलमवार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. पण आपण तर आपण पाहिलं की गेल्या या पंधरा वीस दिवसामध्ये जो वातावरण या ठिकाणी झालेलं आहे की जसे आपण ओबीसी या लेडीज या ठिकाणी राखीव झालं तेव्हा कैलासवासी लोकनेते कैलासवासी मसनाजी निलमवार साहेबांच्या धर्मपत्नी आमची आई मातोश्री यांचं नाव जेव्हा डिक्लेअर झालं तेव्हा या लोकांनी यांच्यासोबत खंबीरपणे उभा उभा राहायला पाहिजे होतं, पण या ठिकाणी खंबीरपणे उभे न राहता त्यांनी समाजाचे विचार सोडून त्यांनी अजित पवार गटामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे.
नाही, आपली या ठिकाणी ओबीसी महिला आरक्षण नगर परिषदला सुटल्यामुळं तुमची संधी या ठिकाणी हुकलेली आहे.
त्यामुळं
तर तुमची संधी हुकताना सुद्धा आपण तशाच पद्धतीनं या ठिकाणी पक्षासोबत खांद्याला खांदा लावून काम करून तुमचं नगर परिषदचं जे सत्तावीस उमेदवार असतील तेवढे निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
शंभर टक्के कैलासवासी मसनाजी निलमवार हे सुद्धा समाजाच विचाराचे होते आणि आम्हीसुद्धा काँग्रेस पक्ष हा समाजा विचाराचा होता आणि दोन्ही समाजाचे विचार एका ठिकाणी येऊन या ठिकाणी प्रस्थापित लोकांच्या आणि धनशक्तीविरुद्ध जन जनशक्ती ह्या ठिकाणी आम्ही लढा देणार आहोत. शंभर टक्के आज अमीर आणि गरीबची लढाई आहे. शंभर टक्के मागच्या वेळेस आपण पाहिलात की दोन हजार सोळामध्ये सुद्धा अमीर आणि गरीबची लढाई होती, पण त्या तेव्हासुद्धा गरिबाचाच विजय झालेला आहे. आजसुद्धा शंभर टक्के समाजा विचाराचा आणि गरिबाचाच विचार होणार आहे.
तुमच्या उमेदवाराची या ठिकाणी चाचपणी झालेली आहे का पूर्ण?
शंभर टक्के या ठिकाणी चाचपणी झालेलं आहे आणि आम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं आमचं तर स्वप्न आहे सत्तावीसशे सत्तावीस या ठिकाणी यायला पाहिजे, पण शंभर टक्के काँग्रेसचा झेंडा या ठिकाणी
अध्यक्षपदाचा उमेदवार या ठिकाणी कोण ठरणार आहे तुमच्याकडे, कस कोणता चेहरा असणार आहे आणि कशा पद्धतीने चाचपणी केलात की आपण अध्यक्षपदासाठी या ठिकाणी?
आपण या ठिकाणी पाहिलं होतं की गेल्या वर्षी घडामोडी कैलासवासी मसनाजी निलमवार यांची धर्मपत्नी आमची मातोश्री या निलमवार ताईंना आपण या ठिकाणी काँग्रेस पक्षाकडून अध्यक्षपदाचं या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे.
नीलमवार साहेबांच्याच या ठिकाणी उमेदवारी आपण निश्चित केलात.
निश्चित केलं.
त्याऐवजी या ठिकाणी मुस्लिम समाजाचं सुद्धा या ठिकाणी खूप महत्त्व बहुमूल्य आहे, तर त्यांच्यामध्ये सुद्धा कोणी चुरशीचे तुमच्याकडे आले होते का की बाबा आम्हाला या ठिकाणी उमेदवारी पाहिजे असं?
आम्ही जेव्हा काँग ते या राष्ट्रवादीच्या जेव्हा आमच्याकडे प्रस्ताव आलं होतं तेव्हा आम्ही Degloor शहरातील सर्व काँग्रेस विचारधारांचे आपण शेतामध्ये या ठिकाणी आपण बैठक घेतलो. त्या ठिकाणी मुस्लिम प्रमाण सर्वांना Degloor शहराचे अठरा पगडी जेवढे बी आमचे काँग्रेस धारा विचारधाराचे होते सगळ्यांना बोलवून सर्वांना विचारलं आपण की बाबा असं असं प्रस्ताव आहे, आपण काय करावं. सर्वांनी एकच ठरवले की बाबा अशी गोष्ट आहे, नीलमबानू साहेबांच्या जर आपण आत्म्याला शांती लाभावं, त्यांच्या त्यांना ख खरी श्रद्धांजली जर व्हायचं असेल तर आपण त्या मातोश्रीला, नीलमबानू मातोश्रीला आपण तिकीट द्यावं असं सर्वांनी मिळून या ठिकाणी मुस्लिम असेल, बौद्ध असेल, सर्व अठरा पगड समाज म्हणजे एका समाजाने सर्वांनी मिळून ठरवून आम्ही एकच या ठिकाणी उमेदवार दिलेले आहे.
खरी श्रद्धांजली. एकूण एकूण तेरा वार्ड Degloor शहरामध्ये आहे. तेरा वार्डापैकी आठ वार्डामध्ये मुस्लिम समाजाची बहुमत या ठिकाणी जास्त आहे. तर आपण आठ वार्ड वार्डामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोठे उमेदवार देणार का त्या ठिकाणी?
शंभर टक्के मुस्लिम समाजाला झुकता माप राहणार आहे. आणि या ठिकाणी ठरल्याप्रमाणे आपण या ठिकाणी काँग्रेस प याच्यामध्ये अध्यक्षपद आपण जर हिंदूला दिलं असेल तर येणाऱ्या काळामध्ये निवडणूक झाल्यानंतर आम्ही मुस उपाध्यक्ष हा मुस्लिम समाजाला आम्ही देण्याचं ठरलेलं आहे.
सर, काल या ठिकाणी एक अजित पवार गट राष्ट्रवादीची पत्रकार परिषद झाली. त्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर आमदार त्यांनी या ठिकाणी येऊन असं वक्तव्य केलं की यावेळेस भरारीने त्यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश चालू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये ते या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न सुद्धा करणार आहे. तर आपण काय म्हणणार आहे यासाठी?
आपण कोणालाही टिप्पणी करायचं नाही, आपल्याला करायचं नाही. तर हे सर्व प्रताप चिखलीकर साहेब असतील, त्यांचे सर्व मोठे लोक आहेत. आमच्यासोबत सर्व गोरगरीब जनता आहे, त्या गोरगरीब जनतेच्या ताकदीवर आम्ही या ठिकाणी निवडून येणार आहोत.
नाही, त्यांच्यासारख्या पत्रकार परिषदेचं आपण या ठिकाणी नियोजन करणार आहोत का? त्यांनी आमदार साहेब या ठिकाणी येऊन मोठी पत्रकार परिषद घेतली आणि मोठ्या संख्येने त्यांच्याकडे कार्यकर्ते प्रवेश करत आहेत, त्यांची जयंत तयारी त्यांनी दाखवून दिलेली आहे. तर आपलं या ठिकाणी पत्रकार परिषद कधी होणार आणि या ठिकाणी तुमचे मोठे नेते येऊन कधी पत्रकार परिषद घेणार आणि तुमच्या कशा पद्धतीची रणनीती आहे ते कधी?
त्यांचं उद्या पंचवीस तारखेला या ठिकाणी पक्ष प्रवेश सोहळा आहे, आपण सर्वांनी पाहिलं होतं, ऐकलं होतं. त्यांचा पक्षप्रवेश झाल्यानंतर त्यांचे जेवढे लोक त्यांच्याकडे पक्षप्रवेश करतील त्याच्यापेक्षा सात पटीने आठ पटीने आपण या ठिकाणी पक्ष प प्रवेश सोहळा आपण ठेवणार आहोत. तुम्ही जेव्हा या ठिकाणी जे सभा पाहिल्यानंतर तुम्हाला तो स पक्षप्रवेश नसून विजयी सभा द्यायची शंभर टक्के दिसेल आपल्याला.
आणि काँग्रेस पक्षामध्ये सध्या पोकळी निर्माण झाली असताना रामदास पाटील सुमठाणकर तुमच्या सोबत दिसत आहेत, ते सुद्धा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत.
रामदास पाटील साहेबांच्या सुद्धा यांची त्यांचा आणि आमची विचारधारा एक असल्यामुळे आम्ही त्यांनाही सांगितलं, बाबा तुमचे सर तुमचेही मार्गदर्शन आम्हाला जरुरी आहे. आणि त्यांनी या ठिकाणी मुख्याधिकारी म्हणून बरंच वर्ष एक काम केलेलं आहे आणि नगरपालिकेत काम करत असताना त्यांच्यासारख्यांचं मार्गदर्शनसुद्धा आवश्यकता आहे. त्यासाठी आम्ही त्यांना सर्वांनी म्हणजे Degloor शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व काँग्रेस कार्यकर्ते सर्वांनी आम्ही मिळून त्यांना विनंती केली होती की बाबा काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला तर आमची ताकद वाढणार आहे आणि तुम्ही त्यांनी पक्षप्रवेश करणार आहेत.
तर आपलं मित्र पक्षासोबत या ठिकाणी युती होणार आहे का स्वतंत्र लढणार आहे?
आम्ही सर आम्ही
महाविकास आघाडीतले ते तुमचे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, यांच्यासोबत युती होणार आहे का स्वतंत्र लढणार आहे?
Degloor शहरामध्ये आम्ही सर्व काँग्रेस पक्षाने ठरवून टाकलं आहे की आम्ही स्वबळावर लढणार आहोत.
जिल्हा परिषद पंचायत समितीची कशी तयारी आहे आपली?
जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, आम्ही सर्वजण स्वबळावर लढणार आहोत.
आणि सध्याच्या परिस्थितीला पाहिलं तर आपला फक्त Degloor नगर परिषदेवरच जास्तीचं लक्ष दिसून येतो. नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषदसाठी आपले तालुका अध्यक्ष या ठिकाणी जास्तीचं चाचपणी करत आहेत का?
आपण पाहिलं की मागच्या काळामध्ये सुद्धा दोन हजार सोळामध्ये जसं Degloor नगर परिषदेमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकल्यानंतर पाच सर्कल काँग्रेसचा आलेला आहे. आजही शंभर टक्के पाचच्या पाच सर्कलमध्ये काँग्रेसचा झेंडा फडकणार आहे आणि हे शंभर निश्चित आहे.
आपण या ठिकाणी पाहू शकता की या मोठ्या आज आपण पाहू शकता आज आमच्यासोबत मोगलाजी अण्णा शीरशटवार, माजी नगराध्यक्ष आणि काँग्रेसचे शहराध्यक्ष, त्यांच्या खांद्यावर संपूर्ण निवडणुकीची तयारी त्यांच्या खांद्यावर आहे आणि ते संपूर्ण निवडणुकीचा धुरा या ठिकाणी सांभाळत आहेत आणि संपूर्ण प्रक्रिया त्यांच्या नेतृत्वाखाली पार पडत आहे.
एक मिनिट.
ते एकमेव नेते असे आहेत की या ठिकाणी Degloor शहरामध्ये नसून तर संपूर्ण भागामध्ये त्यांचं प्रेम स्थळ जास्त वाढलेलं आहे आणि संपूर्ण नागरिकांच्या डोळ्यासमोर त्यांचं चित्र दिसून येतो. मोगलाजी अण्णा म्हणजे काँग्रेस असा या ठिकाणचा आता एकमेव चिन्ह दिसून येतो आणि मोगलाजी अण्णा सांगितलेली दिशा असे या ठिकाणचे कार्यकर्ते म्हणतात आणि त्यांना पूर्णपणे सहकार्य करण्यासाठी त्यांचे पूर्ण कार्यकर्ते त्यांच्या पाठीशी आहेत आणि ते मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विजयी होण्याचं दावासुद्धा करत आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये सत्तावीस तारखेला मोठी या ठिकाणी सभा घेऊन त्याच्यामध्ये पक्षप्रवेशाचा मोठा कार्यक्रम काँग्रेस पक्षाच्या वतीने घेण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन नोमानसोबत मी Isaac Patel, N C N news T V Degloor.